नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. पुराणात माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीचे विशेष महत्त्व सांगितले आहे. या दिवशी जया एकादशीचे व्रत केले जाते. जया एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. या एकादशीचा उल्लेख करून शास्त्रात सांगितले आहे की जो व्यक्ती जया एकादशीचे व्रत भक्तिभावाने करतो तो मृत्यूनंतर भूत प्रेत बनत नाही. या व्रताच्या प्रभावाने व्यक्ती आपल्या पूर्वजांना आणि कुटुंबाचा त्याग करून स्वर्गात जातो. अशा परिस्थितीत आपण जाणून घेऊया की जया एकादशी व्रताची पूजा पद्धत, शुभमुहूर्त आणि पारण वेळ काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपण जया एकादशी कोणत्या दिवशी येत आहे ते बघूयात. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:49 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9:55 समाप्त होईल. उदयतिथी लक्षात घेऊन मंगळवार 20 फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत पाळण्यात येणार आहे. त्यानंतर आता आपण जाणून घेऊया जया एकादशी पूजा मुहूर्त. 20 फेब्रुवारी रोजी जया एकादशी व्रताच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेपासून श्री हरिविष्णूची पूजा करू शकता, कारण यावेळी प्रीतियोग आणि रवियोग असेल. तसेच या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:14 ते 6:05 असेल, तर अभिजित मुहूर्त दुपारी 12:12 ते 12:58 असेल. यावेळी पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळेल. त्यानंतर आता बघूयात की जया एकादशी पारण वेळ काय असेल. 21 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 6:55 ते 9:11 दरम्यान तुम्ही हे व्रत सोडू शकता. आता आपण जया एकादशी व्रताची पद्धत जाणून घेऊयात. एकादशी व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, व्रत करण्याचा संकल्प घ्यावा आणि नंतर भगवान विष्णूची पूजा करावी. भगवान विष्णूला पिवळे फूल अर्पण करावे. तुपात हळद मिसळून भगवान विष्णूचा दिवा लावावा. पिंपळाच्या पानावर दूध आणि केशरापासून बनवलेली मिठाई देवाला अर्पण करावी. एकादशीच्या संध्याकाळी तुळशीच्या रोपासमोर दिवा लावावा. त्यानंतर भगवान विष्णूला केळी अर्पण करावी. त्याचबरोबर गरिबांना सुद्धा केळीचे वाटप करावे. भगवान विष्णूसह लक्ष्मीची पूजा करावी आणि गोमती चक्र आणि पिवळी कोरी देखील पूजेमध्ये ठेवावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जया एकादशीविषयी जी माहिती मी सांगितलेली आहे ती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.